अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending WhatsApp status create करणार आहोत. जसं की तुम्ही व्हिडिओच्या डेमोमध्ये बघितलाच, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला जर बनवायचा असेल तर व्हिडिओला फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप नाही करायचं आहे, कारण की व्हिडिओचे ज्या स्टेप असतात त्या खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा जो व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे बनतो. तर आता जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओने मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला फॉलो नसेल केला इंस्टाला तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच आपल्या एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक नंबरचा जो रिसिव्ह आहे सोळा पॉईंट नऊचा हा रिसिव्ह तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते बॅकग्राऊंड तुम्हाला ॲड करायचं आहे. हे सर्व काही मटेरियल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर सिम्पली आपला जो स्टेटस आहे तीस सेकंदाचा आहे, तर आपण इथं तीस सेकंदापर्यंत बॅकग्राऊंडची साईज करून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तुमचा फोटो असेल तो फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. तर सिम्पली आपण एक फोटो ॲड करून घेऊया. तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घेऊ शकता, जो तुमचा फोटो असेल तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. नीचे जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकूया. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर या फोटोला जरा रोटेट करायचं आहे, याची साईज जी आपल्याला घुमवायचं आहे बघू शकता अशा प्रकारे रोटेट करायचं आहे. याचा जो फेस आहे तो आपल्याला या साईडला करायचा आहे. ठीक आहे, आणि याला तुम्ही इथं खाली अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेऊ शकता. याची लेंथ आपण शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं मी एक व्हिटनेट पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. त्याआधी आपल्याला एक ही पी एन जी मिळून जाईल, तुम्हाला बघू शकता. ही पी एन जी ॲड करून घेऊया आणि इथं तुम्हाला खाली असं ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं. ठीक आहे, एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, जसं की आपण इथं असं ॲडजस्ट केलेलं आहे. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि आता आपल्याला विटनेटची जी पी एन जी आहे ती ॲड करायची. ब्लॅक स्क्रीन बघू शकता, ही वाली पी एन जी ॲड करून घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे झूम करायचं आहे एकदम परफेक्टपणे आणि हिची पण लेंथ आपण शेवटपर्यंत घेऊन टाकूया, जेणेकरून एकदम परफेक्टपणे ॲड होऊन जाईल. त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा लिरिक्स व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, लिरिक्सने दुसराच झालेला आहे, पण हा पण व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे, तर आपण हा व्हिडिओ ॲड करून घेऊया. सर्वात पहिले तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैची साईडच्या ऑप्शन घेऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे आणि बॅक येऊन तुम्हाला खाली तर ब्लेंडिंग असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे आणि तो तुम्हाला कलर ॲडजस्टमेंटमध्ये यायचं आहे आणि मधलं जे कस्टम आहे हे तुम्हाला एक पॉईंट वाढायचं आहे फक्त. ठीक आहे, एक पॉईंट बघू शकता एकदम परफेक्ट पण एक पॉईंट आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर स्टार्टिंगला यायचं आहे, परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं जो आपला लिरिक्स व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे सिम्पली. तर तो आपण ॲड करून घेऊया. बघू शकता लिरिक्स व्हिडिओ आपला ॲड झालेला आहे. इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमधून तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर याला तुम्हाला इथं थोडंसं छोटं करायचं आहे आणि इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट झाला का चेक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक लास्ट व्हिडिओ दिलेला आहे बटरफ्लायचा, हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला प्ले करून दाखवतो व्हिडिओ कसा आपला बनलेला आहे. तर एकदम परफेक्टपणे आपला व्हिडिओ बनलेला आहे, बघू शकता, तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर बघू शकता एकदम परफेक्टपणे बनवून रेडी झालेला आहे. कॉपीराईटच्या इश्यूमुळे मी जास्त काय प्ले करून दाखवत नाही. तर सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आता आणि याला याची जी साईज एक हजार ऐंशीमध्ये याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे फुल साईजमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच व्हायरल editing चे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओला शेअर पण करा. तर चला भेटूया नवीन editing च्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।